Rahaupdatenews.
Chalisgaon, चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता चाळीसगाव येथील नामांकित शैक्षणिक संस्था एच यू एच मुंडिया इंग्लिश पब्लिक स्कूल, नागद रोड आणि चाळीसगाव शहर वाहतूक शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने रोड सेफ्टी आणि रूल्स ऑफ रेग्युलेशन या विषयावर जनजागृती कार्यक्रम पार पडला. या उपक्रमात शाळेतून ये जा करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या शालेय बस आणि रिक्षा प्रवासातील सुरक्षिततेवर विशेष भर देण्यात आले. तसेच वाहन चालविताना हेल्मेटचा वापर, रस्ता ओलांडण्याचे योग्य नियम, सीट बेल्ट लावणे, वाहतुकीतील सिग्नल यंत्रणेचं पालन याबाबत विद्यार्थ्यांना, पालकांना आणि शिक्षकांना उपयुक्त अशी माहिती देण्यात आली. वाहतूक शाखेचे हवालदार आबा बाग आणि सुनील शिरसाट यांनी प्रत्यक्ष उदाहरणे देत विद्यार्थ्यांशी संवाद साधला आणि सुरक्षिततेसंबंधी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाला शाळेच्या मॅनेजमेंटचे गुलाम दस्तगीर खान, शाळेचे चेअरमन शब्बीर शेख, ग्रामीण पोलीस कर्मचारी अक्रम मिर्झा आणि शिक्षिका, शिक्षक, अन्य पालकवर्ग तसेच शाळेचे सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे मनोगत शाळेचे चेअरमन शब्बीर शेख यांनी व्यक्त केले. त्यांनी विद्यार्थ्यांना शिस्तबद्ध वाहतूक ही केवळ कायद्याची सक्ती नसून स्वतःच्या आणि इतरांच्या जीवनाच्या सुरक्षेसाठी अत्यावश्यक असल्याचं सांगितलं. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन नुमान शेख यांनी केले. या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये वाहतूक नियमाविषयी जागरूकता वाढली असून सुरक्षित प्रवास, सुरक्षित भविष्य हा संदेश दृढपणे पोहोचवण्यात आला. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.